नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आज ईद-ए मिलादुन नबी याने मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त दिग्रस शहरामध्ये जनसागर उलटला होता. मित्र, जनसागर रस्त्यावर येऊन आर्णी नाक्यापासून मिरवणूक निघाली. टिपू सुलतान चौक, स्वर्गीय वाप पैलवान कमानपासून सागर हॉटेल, यादगार चौक, कच्ची चौक, कच्ची चौकामध्ये आपले नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख उपस्थित झालेत आणि त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या, शुभेच्छा दिल्या मिरवणुकाला मिरवणुकीला. त्या समयी दिग्रसचे तहसीलदार, नवनिर्वाचित तहसीलदार माननीय राऊत साहेब, आदरणीय सुधाकर राठोड साहेब नायब तहसीलदार आणि दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे, त्यांचे सर्व पोलीस स्टाफ, दारव्याचे S D P O Chirmula Rajinikanth, तरुण तडफदार एस डी पी ओ यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता शांततेच्या मार्गाने. हा जुलूस मोहम्मद पैगंबर जयंतीमध्ये जयंतीच्या निमित्ताने निघून शांततेच्या मार्गाने शांतीचा संदेश देत संपूर्ण दिग्रस शहरामध्ये कच्ची चौकातून, कमान चौकातून आणि बाराभाई मौल्यामध्ये जावेद पटेल सामील झाले. त्यांनी शुभेच्छा दिल्या सर्व यांना, जनतेला. आणि सर्व दिग्रस शहरामध्ये जुलूस निघून शांततेच्या मार्गाने गावातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी मेंबर, पत्रकार मंडळी त्या जुलूसमध्ये सामील झाले होते. सर्व धर्म समभाव गुन्हा गोविंदानं दिग्रसमध्ये शांततेच्या मार्गानं कार्यक्रम राहत असतात. आमचे गणेश उत्सव असो, दुर्गा उत्सव असो, आंबेडकर जयंती असो, ईद मिलादन नबी असो, सर्व कार्यक्रम शांततेच्या मार्गाने पार पडतात. त्याचप्रमाणे आजचा कार्यक्रम शांततेने पार पडला. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.